अत्यंत मोठी बातमी आहे. रोहा घाटामध्ये MIDC मधल्या कंपनीला मोठा स्फोट झालाय आणि घटनास्थळी अग्निशमनच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. आपण पाहतोय की MIDC मध्ये सगळ्यात मोठा स्फोट झालाय. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. प्रकरणी अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा या ठिकाणी गेलेल्या आहेत. आता आगीवर नियंत्रण मिळवायचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहू शकतोय व्हिज्युअल्समध्ये अत्यंत मोठा स्फोट झालाय आणि मोठ्या प्रकारची आग लागली आहे. तर या स्फोटामध्ये नुकसान काय झालंय नाही ह्याच्याबद्दल कल्पना नाहीये, पण गाड्या आता ती आग विझवण्यासाठी गेलेल्या आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप समोर आलेलं नाहीये. पण पाहतोय की रोह्यामध्ये एका MIDC कंपनीमध्ये मोठा स्फोट झालाय आणि त्या स्फोटामध्ये ही आग लागली आहे. प्रकरणी आग विझवायचे अत्यंत महत्त्वाचे प्रयत्न सुरू आहेत. आग कशामुळे लागली हे कारण मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे, रायगडमध्ये मोठं अग्नितांडव यामुळे पाहायला मिळतंय. रोहा घाटाव MIDC मध्ये एका कंपनीमध्ये हा स्फोट झालाय आणि या स्फोटामुळे आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. आपले प्रतिनिधी सचिन कदम घटनास्थळावरून या घटनेचा आढावा घेत आहेत. सचिन, आगीचं काय कारण आहे, काय माहिती मिळते?
तर आगीचं कारण अद्यापही समजलेलं नाहीये. मात्र आगीचा जो भडका आहे तो खूप मोठा आहे. खूप लांबपासून हे धुराचे लोट, आगीचे लोळ दिसत आहेत आणि यामुळे परिसरात घबराट निर्माण झालेली आहे. धाटाव roha MIDC मध्ये जे अग्निशमन दल आहे या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आगी विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र ही आग लागली कशाने आणि आगमध्ये कोणकोणते केमिकल कंटेंट्स आहेत हे न समजल्यामुळं अजूनही आग विझवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण येत आहे.
कंपनी कसली आहे कळू शकेल काय?
ही केमिकल कंपनी आहे आणि केमिकल कंपनीमध्ये वेगळ्या प्रकारचे केमिकल हाताळले जातात, प्रोसेस केले जातात. त्यामुळे सर्वात मोठा धोका निर्माण झालेला आहे की आतमधलं केमिकल नक्की कोणतं आहे आणि कोणत्या प्रकारच्या केमिकलच्या रिएक्शनमुळे आग लागलेली आहे हे न समजल्यामुळे या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे.
कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली आहे का, कोणी जखमी झालंय का, काय माहिती मिळते?
कंपनी प्रशासनामार्फत अजून कोणतीही तशी माहिती देण्यात आलेली नाहीये. प्राथमिक स्वरूपामध्ये कोणी जखमी नसल्याचं समजतंय. मात्र या आगीवर नियंत्रण आल्यानंतर याबाबत सविस्तर माहिती कळू शकते.
धन्यवाद. आपण पाहतोय की सविस्तर माहितीसाठी रायगडमध्ये एका MIDC कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि या स्फोटामुळे एक आग लागली आहे आणि त्या आगीला विझवण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची आत्ताची माहिती आहे.
बोलवलाय पण ती लगेच येणार थोडीच. जय.
पुढे जाऊया, बातमी सिंधुदुर्गातून आहे. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्येप्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली. 2 वर्षांपूर्वी बिडवलकरचं अपहरण करून हत्या झाली होती. सिद्धेश शिरसाट हा या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे. त्यांनी बिडवलकरची हत्या करून त्याचा मृतदेह जाळल्याचं कबूल केलंय.
नायक उर्फ प्रकाश बिडवलकर राहणार चेंदवण या युवकाच्या चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला.
दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिस्थिती बीडपेक्षा गंभीर आहे असा आरोप माजी आमदार वैभव नाईकांनी केलाय. कुडाळमध्ये एका तरुणाची केवळ 22,000 रुपयांसाठी हत्या केल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला असून त्याचे फोटो त्यांनी आता सोशल मीडियावर शेअर केलेत. हत्या करणारा आरोप हा शिंदे गटाचा पदाधिकारी असून त्याला स्थानिक आमदार वाचवतायत असा सुद्धा नाईकांनी आरोप केलाय.
त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील बिडवळकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर सिद्धेश शिरसाट आहे, त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत.
आता बातमी आहे साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह. सरकारची झोप उडवणारा घोटाळा जालना जिल्ह्यामध्ये उघडकीस आलाय. जालन्यातल्या तलाठी आणि ग्रामसेवकांनी शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे आणि गारपिटीचे तब्बल 50 कोटींचं अनुदान लाटल्याचा आरोप होतोय. धक्कादायक म्हणजे तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा मोठा घोटाळा केल्याचं समजतंय. एकाच शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळे VK number बनवून घोटाळा केल्याचा अगदी प्राथमिक अंदाज होता. मात्र दरम्यान घोटाळ्याचा आकडा आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पीक अनुदानाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या प्राथमिक तपासणीमध्ये ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेशन झालेलं आहे, काही ठिकाणी बोगस अशा याद्या जोडून अनुदान उचललेले आहेत. ही जेव्हा तक्रार प्राप्त झाली त्या अनुषंगाने जानेवारी महिन्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याचबरोबर EGS deputy collector Manish Dandge आणि नायब तहसीलदार लोणावत मॅडम, ही त्रिस्तरीय अशी समिती आहे, ती या घटनेची चौकशी करत आहे.
जालन्यामध्ये हा झोप उडवणारा घोटाळा समोर आल्यानंतर आता बातमी नाशिकातून आहे. नाशिक पीएम किसान योजनेत बोगस लाभार्थी आढळून आलेत. साम टीव्हीने सगळ्यात आधी ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर हा बोगस समोर आलाय. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मात्र या घोटाळ्यावर अजूनही गप्पच बसल्याचं पाहायला मिळतंय. सामने विचारलेल्या प्रश्नांवर कृषी मंत्र्यांनी मोघम उत्तरं दिली आहेत. कॅबिनेट नंतर बोलू असं म्हणत त्यांनी काढता पाय घेतला आणि मोघम उत्तरं देत उत्तरं टाळली आहेत. मंत्रिपदावर बसून माणिकराव कोकाटेंनी या घोटाळ्यासंदर्भात बोलण्यास नकार दिलाय. मोघम उत्तर देत त्यांनी काढता पाय घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
लाभाचे पैसे आहेत ते ग्रामसेवकांनी तहसीलदारांनी हे केलेले आहे. तलाठीच्या नावाने आयडी नाही. सर, काय सांगाल सर? कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले.
चला चला, बाहेर झालं, नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं काय कॅबिनेट संपलं की बोलतो, कॅबिनेट संपलं की बोलतो मी.
आता नाशिकच्या बागलाणमध्ये शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे 29 बोगस लाभार्थी असल्याचा संशय आहे. बोगस सातबारा आणि बोगस माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, मात्र या यादीमध्ये सगळी मुस्लिमांची नावं आहेत. याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रोशन भामरे यांनी. पाहूया काय आहे नक्की.
पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात व त्या शेतकऱ्यांना आता फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढण्याचे आवाहन करण्यात आले. पण बागलाण तालुक्यातील भवाडे ह्या गावात एकही मुस्लिम कुटुंब नसताना या गावात तब्बल 29 नावं हे मुस्लिम आढळून आल्याने ते बोगस लाभार्थी असल्याचे समजले जात आहे किंवा अंदाज व्यक्त केला जात आहे. या गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, त्या गावात एवढे नाव आले कसे? यामुळे भवाडे गाव व परिसरात मोठी खळबळ उडालेली आहे.
आता या प्रकरणामध्ये एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे, मात्र Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही हे मला स्पष्ट करायचंय.
हेलो,
हाँ बोलो.
किसका नंबर है?
हाँ, ये मुस्तकीम का नंबर है, क्या बात है?
हाँ,
मेरा नंबर और किसका नंबर है?
शबीर भाई का नंबर है ना?
नहीं, सबीर भाई का नंबर ना है,
किसका है फिर?
ये हबीर भाई का नंबर है.
आबिर भाई किधर किधर से बोल रहे हैं आप?
ये किधर से? ये भागलपुर.
हाँ,
भागलपुर थाना.
बादलपुर
हाँ, थाना से.
थाने से.
हाँ.
आपका खेती है क्या?
हाँ,
खेती है क्या तुम्हारा? खेती खेती
खेती नहीं है भैया, थाना से बोल रहे हैं बाबू.
फिर क्या? हाँ,
अरे भाई थाना से बोल रहे हैं बड़ा बाबू, क्या बात है?
नहीं, खेती नहीं है क्या तुम्हारा?
नहीं, खेती नहीं है हमारा.
फिर तुम्हारा फार्मर आईडी निकाला है क्या तुमने?
नहीं नहीं.
नहीं निकाला?
नहीं.
किसान नहीं है ना आप?
नहीं, किसान नहीं है भैया.
तो फिर फार्मर आईडी निकाला नहीं ना तुमने?
नहीं नहीं.
तुम्हारा एड्रेस कहाँ का है? थाने का है क्या?
हाँ, ये थाने का एड्रेस है.
ठीक है ठीक है. फिर तुम्हारा फार्मर आईडी निकला है, गवर्नमेंट ने निकाला है.
ओ.
क्या तुमने कोई पर्ची दिया होगा ना?
हाँ, नहीं भैया, कोई पर्ची नहीं दिया है. अब हो सकता है घर गया था ड्यूटी से तो दिया होगा बाल बच्चा.
हाँ ठीक है फिर, ओके ओके. फिर गवर्नमेंट का प्रॉब्लम है ये सब. ठीक.
गावखेड्यामध्ये निरक्षरतेमुळे किंवा शासन योजनांचा फारशा माहिती नसल्यामुळे असे सतत घोटाळे घडत असतात. पुढे जाऊया, अजून एक घोटाळा आहे, नागपूर शिक्षक भरती घोटाळा. आता या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली. चौकशीसाठी सदर पोलिसांचं एक पथक विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या कार्यालयात दाखल झालंय. याचा आढावा आपले प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी घेतलाय, पाहूया.
बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदास मान्यता देण्याचा जो भ्रष्टाचार झाला होता किंवा जो घोटाळा झाला होता हा सध्या उघडकीस आला आहे. साम टीव्हीने ही बातमी लावून धरलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी जे आहे 5 जणांना यामध्ये अटक करण्यात आली होती आणि विभागीय शिक्षण उपसंचालक आहे उल्हास नरड यांना सुद्धा अटक झाली आहे. त्यांच्या कार्यालयातील 3 कर्मचाऱ्यांना अटक झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात जे चौकशी करण्यासाठी साम टीव्हीमध्ये एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्हाला दाखवतो आहे, ज्यामध्ये पोलीस पथक जे आहे सदर पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल आहे आणि त्याचेच तपास अधिकारी जे आहे नरेंद्र तायडे हे आता विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहे. कारण की हा सगळा कागदपत्री घोटाळा आहे, हे सगळं तपासण्यासाठी आतापर्यंत तक्रारीच्या आधारावर जी होती त्याची अटकेची कारवाई झाली. मात्र या सगळ्या संदर्भात कागद पुरावे काय मिळतात हे तपासण्यासाठी जे आहे साम टीव्हीमध्ये एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकता. साम टीव्हीनं खरं तर हा विषय सुरुवातीपासून लावून धरलेला होता आणि त्याचीच तपासणी करण्यासाठी आज विभागीय उपसंचालक कार्यालयामध्ये जे आहे ते पथक आलेलं आहे. नरेंद्र तायडे यांचं जे पथक आहे त्याची माहिती सध्या साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह दृश्याच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. मात्र या सगळ्या संदर्भातला जो घोटाळा आहे तो साम टीव्हीनं लावून धरला आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जो आहे साम टीव्ही हा जो घोटाळा आहे त्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.
Saam टीव्हीने ही बातमी दाखवली आणि त्याचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. नागपूर शिक्षक भरती या गंभीर घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. देवेंद्र फडणवीसांनी दखल घेत या प्रकरणामध्ये प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिल्याचं समजतंय. त्यामुळे आता 580 अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये घेण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिली होती. त्यामुळे आता पोलिसांकडून भरती झालेल्या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यात किती पगार जमा झाला याची तपासणी सुद्धा केली जाणार आहे.
सोमेश्वर नेताम नावाचे शिक्षणाधिकारी होते, ते सेवानिवृत्तीच्या दिवशी पकडल्या गेले. आपलं अँटी करप्शनवाल्यांनी त्यांच्या घरी धाड टाकली, काही निधी हा जप्त केला, त्यांना अटक झाली, नंतर जमानत झाली, पुढे ते मरण पावले. ते मरण पावल्यानंतर सुद्धा मागच्या तारखेमध्ये त्यांच्या सहीच्या मान्यता संस्था चालकांनी आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढल्या, त्या ऑपरेट केल्या, त्यानुसार शालार्थ ID झाल्या आणि त्या शिक्षकांच्या नावाने वेतनसुद्धा उचलल्या गेलं.
आपण सकाळपासून ही बातमी पाहतोय, पण हा घोटाळा नेमका काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. नागपूर विभागात 580 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांची चौकशी. नोकरीसाठी 35 लाख रुपयांचा रेट असल्याचा आरोप आहे. मृत शिक्षणाधिकाऱ्याची सही वापरून शिक्षक भरती केल्याची माजी आमदार नागो गाणारांचा आरोप आहे. बोगस सहीद्वारे 2016 ते 2024 दरम्यान बोगस शिक्षक भरतीचा आरोप आहे. बोगस भरती करताना 2016 आधीची नोंद दाखवल्याचा आरोप आहे. दरम्यान याच शिक्षक भरती घोटाळ्यातला मुख्य आरोपी निलेश मेश्रामची अज्ञात व्यक्तीसोबतची एक ऑडिओ क्लिप सामच्या हाती लागली. कागदपत्र तयार करण्यासंदर्भातली ही क्लिप आहे. मात्र Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही हे मला स्पष्ट करावंसं वाटतं.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा, काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे, तू येऊन जा ना नागपूरला आता, 2 दिवसचीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हो मी, हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड
हा हा, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
चांगलं आहे.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर मग आल्यावर तो त्याला कसं मी पैशाबद्दल.
हा, तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हा
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचा आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
नागपूरच्या 580 बोगस शिक्षक भरतीत माजी आमदार ना गो गाणार यांनी धक्कादायक आरोप केले. मृत शिक्षणाधिकाऱ्यांची सही वापरून शिक्षक भरती केल्याचा आरोप त्यांनी आता केलाय. आपण पाहतोय की शिक्षक भरती घोटाळा हा 2 दिवसापासून सुरू आहे आणि त्याबाबत साम टीव्हीने माहिती दाखवली होती. तर त्याबाबत आता माजी आमदार यांनी एक दावा केलाय. तर मृत आता बातमी आहे पुण्यातून. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी ससूनमध्ये समितीची बैठक सुरू आहे. ही समिती तिन्ही अहवालांच्या कागदपत्रांची तपासणी करणार आहे. 6 सदस्यांची ही समिती आज संध्याकाळपर्यंत अंतरिम अहवाल देणार आहे. समितीकडून दीनानाथ सूर्या मणिपाल रुग्णालय आणि इंदिरा IVF fertility सेंटरच्या नोंदवण्यात आलेल्या जबाबाची तपासणी देखील केली जाणार आहे. समित्या किती आहेत? तर 3 समित्या आहेत. रिपोर्ट सादर झाला का? तर याबाबत तिन्ही रिपोर्ट सादर झालेले आहेत. कारवाई अजूनपर्यंत झालेली नाही कोणत्याच हॉस्पिटलवर. गुन्हा सुद्धा दाखल झालेला नाही. आपण पुन्हा बीडमध्ये येतोय. बातमी बीडच्या निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेनं केलेल्या खळबळजनक दाव्याची. धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा खळबळजनक धक्कादायक आरोप रणजित कासलेंनी केलाय. धनंजय मुंडेंनाच वाल्मिक कराड नको होता असंही कासलेंचं म्हणणं आहे. मात्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंज त्यांनी यावेळी दिलंय. पोलीस खात्याला हे चॅलेंज दिलंय. दरम्यान बीडमधल्या एका ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये रणजित कासले फरार आहे.
एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय. ते धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारी नाही कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारी नाही त्यांना. महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.
या निलंबित पोलीस अधिकाऱ्याची मुजोरीच आपल्याला पाहायला मिळते. जाऊया पुढच्या बातमीकडे. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर एका कुत्र्यानं हल्ला केलाय. कुत्र्यानं हल्ला करत घेतला गुरुजींच्या पायाला चावा घेतलाय. शासकीय रुग्णालयामध्ये संभाजी भिडेंवर उपचार करण्यात आले. रात्री 11च्या सुमारास एका जेवणाच्या कार्यक्रमातनं त्यांनी घरी जात होते आणि त्यावेळी कुत्र्याने हल्ला केला, चावा घेतला. त्यानंतर सांगलीत आता भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुद्धा अगदी वेगामध्ये युद्ध पातळीवर सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
या ठिकाणी जी भटकी कुत्री आहेत त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची. त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा. या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत.
आता बातमी वेगळी आहे, तुमचं कुतूहल वाढवणारी आहे. आधार कार्डावर कर्ज मिळतं का असं तुम्ही ऐकलंय का? तर आधार कार्डावर स्वस्तात म्हणजे 2% व्याजानं कर्ज मिळतं असा दावा करण्यात आलाय. तसा मेसेजच व्हायरल होतोय. मात्र खरंच 2% व्याजानं आधार कार्डावर कर्ज मिळतंय का? तर याची आम्ही पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आले एका विशेष रिपोर्टमध्ये पाहूया.
आधार कार्डवर मिळणार कर्ज? आधारवर वर्षाला 2% व्याजानं कर्ज मिळतं? काय व्हायरल मेसेज मागचं सत्य? आधार कार्डवर कर्ज मिळत असल्याचा दावा करण्यात आलाय. आधार कार्डवर कर्ज आणि ते कसं, हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण आधारवर कर्ज मिळतं हे ऐकूनच आश्चर्याचा धक्का बसला. आधार कार्ड हे आता सगळ्यांकडेच असतं. जन्मलेल्या मुलापासून ते वयोवृद्धांना आता आधार कार्ड सक्तीचं केलंय. त्यामुळे हा दावा खरा आहे का? आधार कार्डवर जर कर्ज मिळवायचं असेल तर काय करावं लागतं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत असल्यानं आम्ही याची सत्यता पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. पंतप्रधान योजनेअंतर्गत आधार कार्डवर वर्षाला 2% व्याजानं कर्ज मिळतं. केवळ तुमच्याकडे आधार कार्ड हवं, त्यावरील पत्ता, जन्मतारीख अचूक असायला हवी. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय, कारण असं आधार कार्डवर कर्ज मिळणार असेल तर हे सगळ्यांसाठीच फायदेशीर आहे. जसं कर्ज घ्यायचं झालं तर 6 ते 8% व्याजानं मिळतं. या मेसेजमध्ये केवळ 2% व्याजानं कर्ज मिळेल असा दावा केल्यानं अनेकांनाच आश्चर्य वाटतंय. खरंच आधारवर कर्ज मिळतं का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती एक्सपर्ट्स देऊ शकतात, त्यामुळे आमच्या टीमनं एक्सपर्ट्सची भेट घेऊन त्यांना मेसेज दाखवला.
कुठलं तरी बटन दबतं, काहीतरी लिंक क्लिक होते आणि अशा गोष्टी घडतात. हे होऊ देऊ नका. CMIच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या जवळपासच्या लोकांना निश्चितपणे हे सांगा की ही जाहिरात पूर्णतः खोटी आहे. अशी कुठल्याही प्रकारची योजना सध्या तरी सरकार राबवत नाही आहे.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. आधार कार्डवर 2% व्याजानं कर्ज मिळतं हा दावा खोटा आहे. आधार कार्डवर कर्ज दिलं जात नाही. दिशाभूल करण्यासाठी मेसेज व्हायरल केले जातात. व्हायरल मेसेज वाचून कोणतीही लिंक ओपन करू नका. लिंक उघडल्यास तुमची फसवणूक होऊ शकते. कर्ज देण्यापेक्षा तुम्ही जर आलेली लिंक उघडून पाहिली तर तुमचीच फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. आमच्या पडताळणीत आधार कार्डवर 2% व्याजानं कर्ज मिळतं हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV.
बातमी थेट बीडमधून आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा लाल चिखल करून सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी अगदी लक्षवेधी आंदोलन केलंय. लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या टोमॅटोला सध्या 5 ते 10 रुपये प्रति किलो दर मिळतोय. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालेत. याच प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर 200 किलो टोमॅटोचा लाल चिखल केलेला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. आपण पाहतोय की शेतकरी अत्यंत हवालदिल झाले आहेत. गेले कित्येक दिवस टोमॅटोला भाव मिळत नाहीये, हमी भावाने मिळावा म्हणून शेतकरी मागणी करत होते, मात्र त्यांनी बाजार समिती समोरच टोमॅटो ओतून त्याच्यावर पायाने मळणी केली आहे आणि टोमॅटोचा लाल चिखल पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावर टोमॅटोचं नुकसान.